सध्या महाराष्ट्रामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडतोय. पावसाचं प्रमाण एवढं आहे की नद्या नाले एकत्र येऊन संपूर्ण परिसर पाण्यानं व्यापून टाकला जातो. नव्हे, सगळ्या पेरलेल्या जमिनी पाण्याखाली जाताना आपल्याला दिसत आहेत. अनेक दृश्य समाज माध्यमांवरती व्हायरल होताना एक विवेकी विचार मनामध्ये येतो की जून महिन्याच्या पहिल्याच या जूनच्या सुरुवातीलाच एवढा पाऊस का पडतोय? एखाद्या भागामध्ये पाऊस पडायला लागला की इतका प्रचंड ढगफुटी सदृश्य पाऊस का म्हणून पडत असावा, याचा विचार करणं फार अगत्याचं झालंय. नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींचा उहापोह करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की प्रचंड वाढलेलं प्रदूषण आणि या प्रदूषणामुळं या हवेचं प्रदूषण असेल, पाण्याचं असेल, मातीचं असेल आणि मानसिक आरोग्याचं सुद्धा, या सगळ्या विवेचनातून, चर्चेतून, विविध व्यासपीठांवरच्या चर्चेतून आपल्याला बऱ्याच गोष्टी ऐकायला येतात. गंगेचं प्रदूषण वाढलंय, हवेतलं प्रदूषण वाढलंय, विविध नद्या प्रदूषित झाल्या, मातीचं प्रदूषणसुद्धा वाढलंय. पण विवेकी विचार करून आपण अंतर्मुख म्हणून कधी विचार केलाय की हे प्रदूषण का म्हणून वाढलं असावं? आपल्या विलासी वृत्तीमुळं आपल्याला प्रत्येक गोष्ट हवी हवीशी वाटायला लागली. खरं तर विकसित देश या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. विकसनशील देशाचा वाटा प्रदूषणामध्ये फार कमी आहे, परंतु विकसित देशांचा वाटा या प्रदूषण वाढीसाठी आणि या सर्व बाबींसाठी फार मोठा आहे. ते फार मोठे जबाबदार आहेत. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कुठेतरी आपण घटवायला पाहिजे. जागतिक मंचावरती या गोष्टीवरती विचार होतो. उष्णता वाढत चालली आहे, जागतिक उष्मा वाढत चाललाय, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग असं म्हणतोय. पण हे कुठे थांबणार? अंतर्मनाला जाऊन कुठेतरी स्वतःला जाऊन प्रत्येकाला विचारावं लागणार. स्वतःमधलं जे असंतुलन आहे, स्वतःच्या विचारामध्ये जे विष पेरल्या जात आहे, जी मनं आज कलुषित झालीत, विषण्ण झालीत, त्या मनामधलं प्रदूषण आपल्याला अगोदर कमी करावं लागेल, नव्हे नष्ट करावं लागेल. स्वतःपासून त्या गोष्टीची सुरुवात करावी लागेल. तात्विक गोष्टींचा विचार करावा लागेल. आपल्या घराचं, आपल्या घराच्या अंगणाचं, आपल्या घराच्या परिसराचं, गावाचं, आपल्या शेतीचं, आपल्या पर्यावरणाचं संरक्षण आपण आपल्या घरापासून, स्वतःपासून करायला पाहिजे. तेव्हाच हे आ म्हणून उभे असलेले प्रश्न आपल्याला त्या प्रश्नांना उत्तरं देता येतील. नाही तर पुढच्या 5 वर्षामध्ये एक विचार जर केला की या शतकातलं 2025 हे वर्ष फार उष्ण होतं, त्याहीपेक्षा 2024 हे वर्षसुद्धा फार उष्ण होतं. मंडळी, जून लागलाय, मिरग किडा दिसायला तयार नाही, मिरग छायासुद्धा आपल्याला अनुभवता येऊन नाही राहिली आणि प्रचंड उष्णतेच्या या खाईमध्ये आपण सर्वजण लोटल्या जात आहोत. यातून बाहेर पडायचं असेल तर अंतर्मनामधला हा अंतर्ज्ञान जागृत झाला पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण या पर्यावरणाचं आणि आपल्या भवितव्याचं, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण काहीतरी वेगळं करू शकू. नाही तर आपल्याला हा निसर्ग कधीच माफ करणार नाही. झाडं लावायची नसतील तर लावू नका, पण उगवलेली झाडं तोडू नका. निसर्गाला निसर्गाच्या नियमाप्रमाणे जर बहरू दिलं तर निश्चितच आपल्याला तो कवेत घेईल, आपलं जीवन फुलवून टाकेल. अन्यथा आपण जर अत्याचार करत बसलो निसर्गावरती तर तो दिवस फार फार म्हणजे लांब नाही की आपल्याला फार विचित्र घटना या निसर्गाच्या साह्यानं पाहायला मिळतील. अतिप्रचंड पूर येत आहेत, अतिप्रचंड बऱ्याच ठिकाणी पाऊस होत आहे. हे जर थांबवायचं असेल तर अंतर्मुख होऊन आपल्या मनातली घाण, साचलेली घाण आणि आपल्यामध्ये जे असंतुलन निर्माण झालंय, आपल्यामध्ये जे आपण पर्यावरणाचं संतुलन साधायला जातो, परंतु आपलं संतुलन आपण कधी साधणार? जेव्हा आपण आपलं संतुलन साधू, निश्चितच पर्यावरणाचं संतुलन साधायला वेळ लागणार नाही. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.